हाय, हॅलो, नमस्कार. आम्ही आलेलो आहे गणपतीपुळेला आणि हे जे मंदिर आहे ना, हे म्हणजे कोकणमधील हे जे प्लेस आहे गणपतीपुळे, हे एकदम निसर्गरम्य असं प्लेस आहे. आणि हे जे मंदिर आहे, तर या मंदिराची मान्यता अशी आहे की इथे जे गणपती बाप्पा आहे ते ना स्वयंभू आहे, म्हणजे ते मूर्ती कोणी बनवलेली नाही आहे, ते स्वयंभू तिथे स्थापित झालेले आहे. आणि असं ना आम्ही रात्रीला दर्शन केलं होतं आणि नंतर सकाळला परत एक वेळ दर्शन करायला आलेलं आहे. आणि सकाळचं वातावरण बघा किती सुंदर आणि रात्रीचा आणि सकाळचा असा काही मनमोहक व्ह्यू तुम्हाला दिसत असेल. हे जे मंदिर आहे ना, हे एकदम असं समुद्राच्या काठावरती आहे. आणि नंतर आम्ही असं इथलं असं बीच एन्जॉय करायला आलो होतो, बट आम्ही आलेलो आहे आणि इथे ना पाणी वाढलेलं असल्यामुळे ना या कारणाने आम्ही आतमध्ये जास्त नाही जाऊ शकत, कारण की तिथे आतमध्ये जाण्याची परमिशन नव्हती. म्हणून आम्ही असं छान असं बाहेरूनच एन्जॉय केलं. आणि इथलं ना वातावरण खूपच सुंदर आहे. म्हणजे तुम्हाला जर व्हिजिट करायची असेल ना, तर तुम्ही गणपतीपुळेला व्हिजिट करा, म्हणजे बेस्ट इथं तुम्हाला ॲटमॉस्फिअर मिळेल आणि मुलांना पण एन्जॉय करण्यासाठी छान बीच वगैरे आहे. आणि थोडं समोर गेलं ना तर परत एक दोन स्पॉट तुम्हाला छान मिळतात. आणि नंतर आम्ही इथनं जाणार होतो आरेवारे बीचला आणि आरेवारे बीच ना खूप सुंदर आहे, ते तुम्हाला आता समोर दिसेलच. म्हणजे बघा ना, छान असं एकीकडे डोंगराळ भाग आहे, छान असं इथलं निळसर पाणी आणि खूप अतिशय सुंदर आहे आरेवारे बीच. तर तुम्हाला व्हिजिट करायची असेल ना, तर तुम्ही नक्की इथे व्हिजिट करा. आणि याच्यानंतरचे माझे जे व्लॉग्स आहेत ते तुम्हाला गोव्यामधले पाहायला मिळतील, तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि माझे व्हिडिओज तुम्हाला कसे वाटतात हे मला नक्की कमेंट्स करून कळवा. चला भेटूया आपण नेक्स्ट व्लॉगमध्ये. तोपर्यंत खुश राहा, आनंदी राहा. बाय.